Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाणीपुरी कोणाला आवडत नाही अशी व्यक्ती सापडणे सध्याच्या काळात तरी अशक्य आहे. लाखामध्ये एखादीच व्यक्ती अशी असेल जिला पाणीपुरी आवडत नाही. महिन्यातून आपण कमीत कमी तीन ते चार वेळा तरी पाणीपुरी खातो म्हणजे खातोच. पाणीपुरीचा गाडा दिसला की पाणीपुरी खाण्याचा मोह आपल्याला आवरता आवरत नाही. आमच्याकडे एक पाणीपुरीची प्लेट जी आहे ती तीस रुपयाला मिळते, ज्यामध्ये आठ आठ पुऱ्या येतात, म्हणजे तीन रुपये पंच्याहत्तर पैशाला एक पाणीपुरी पडते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाणीपुरी खाण्यासाठी तुम्ही एकटे गेला आहात असे तर होतच नाही. जेव्हा कधी आपल्याला पाणीपुरी खायची असते तेव्हा एकतर आपण फॅमिलीसोबत जातो किंवा इतर मैत्रिणींसोबत जातो. म्हणजे महिन्याला आपले पाणीपुरीसाठी तरी पाचशे रुपये आरामात जातात. या पाचशे रुपयापैकी आपण अर्धे पैसे तरी सेव्ह करू शकतो. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की कळेल की आपल्याला अर्धे पैसे तरी सेव्ह कसे करायचे आहेत आणि भरपूर पोटभर पाणीपुरी कशी खायची आहे. लहान मुलांना तर पाणीपुरी इतकी आवडते की एका प्लेटमध्ये त्यांचं पोट भरतच नाही. कमीत कमी तीन ते चार प्लेट त्यांना पाणीपुरी ही लागतेच. पाणीपुरी बनवण्याचा वेळ जो आहे तो आपला गाड्यावरती जाऊन खाण्या एवढाच लागणार आहे आणि पैसेही अर्धे होणार आहेत. तर या ठिकाणी मी आप्पे पात्र जे असतं ते घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या मी येताना विकत घेऊन आले आहेत. ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या किलोवरती मिळतात. एकदा जर तुम्ही घरामध्ये एक किलोचा पॅक आणून ठेवला तर कधी तुम्ही याप्रमाणे कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये पाणीपुरी बनवू शकता. तर आप्पे पात्राचं जे मधले तीन भाग आहेत त्या तीनच भागामध्ये मी तेल ओतलं आहे, कारण याचं कारण असं आहे की ह्या ज्या पुऱ्या असतात त्या खूप पटकन फुलतात आणि जर आपल्याकडून त्या काढण्यासाठी जर वेळ गेला तर त्या हलक्याशा काळ्या काळ्या होतात. ते आपले आवरलं जावं आणि तेलही जास्त वायाला जाऊ नये म्हणून मी या ठिकाणी तीन तीन जे आप्पे मेकर आहे ते तीनच भागामध्ये तेल ओतलेलं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे. खूप जास्त हायही नाही आणि खूप जास्त लोही नाही, म्हणजे एका वेळेला आपल्या तीन पुऱ्या आरामात तळून होतात. त्या आपण इतर इतर साईडला काढून ठेवू शकतो, म्हणजे त्या आणखीन थोड्याशा क्रिस्पी होतात. असे करून आपल्याला एका वेळेला आपल्या फॅमिलीसाठी जेवढ्या पुऱ्या लागणार आहेत तेवढ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपण जर पाणीपुरीच्या पुऱ्या घरी करण्याचा प्रयत्न केला तर वेळही जातो आणि आपली मेहनतही वायाला जाते. त्यापेक्षा ही ट्रिक जी आहे ती अतिशय सोपी आणि सिंपल आहे. मस्त अशा या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपल्याला जेव्हा पाणीपुरी खाऊ वाटेल तेव्हा आपल्याला येताना फक्त पाणीपुरीचं पाणी आणायचं आहे, गोड पण आणायचं आहे आणि तिखट पण आणायचं आहे. असे केल्याने आपल्याला फक्त पाणीपुरीचे जे पाण्याची कॉस्ट आहे तीच द्यावी लागते. आमच्याकडे एवढ्या पाणीपुरीच्या पाण्यासाठी मला पन्नास रुपये एवढे लागलेले आहेत. जर तुमच्या मुलांना जास्त गोड पाणी आवडत असेल तर गोड पाणी आणा किंवा जर तिखट पाणी आवडत असेल तर तिखट पाणी जास्त आणा. जे तुम्हाला आवडते ते तुम्ही आणू शकता किंवा दोन्ही अगदी दहा दहा रुपयाचे म्हटले तरीही ते आरामात देतात. या ठिकाणी मी दोन तीन बटाटे स्मॅश करून घेतले आहेत. त्यामध्ये थोडेसे चणे जे आहेत ते परतून घेतले आहेत. आता आपल्याला सिम्पली जी पाणीपुरी पाणीपुरी आहे त्यामध्ये मसाला वगैरे फिल करून घ्यायचा आहे. तर बटाटा आणि हरभऱ्याचं जे बॅटर होतं त्यामध्ये मी हलकासा लाल तिखट आणि मीठ पटपट ॲड करून घेतलं आहे. सोबत थोडासा कांदा आणि कोथिंबीरही ॲड करून घेतली आहे. पाणीपुऱ्यांना मस्तपैकी मध्ये छिद्र पाडायचं आहे आणि मस्तपैकी हा जो मसाला आहे तो आपल्याला हव्या तेवढ्या प्रमाणामध्ये भरायचा आहे. आपण जर ही पाणीपुरी बाजारात खाल्ली तर त्यामध्ये अगदी मसाला जो आहे तो कमी कमी क्वांटिटीमध्ये भरला जातो. तर या ठिकाणी मी आता फुल म्हणजे ही जी पाणीपुरी आहे ती फुल अशी भरून घेतली आहे आणि अशी फुल्ल भरलेली पाणीपुरी खाल्ली की मग पोट गपकन भरतं आणि खूप मस्त असं वाटतं. तर अर्ध्या पा पुरींमध्ये मी गोड पाणी ओतलेलं आहे आणि अर्ध्या पुऱ्यांमध्ये मी तिखट पाणी ओतलेलं आहे. आणि प्लेटमध्ये जवळजवळ चौदा पुऱ्या आरामात मावतात. अशा तुम्ही दोन, चार, दहा, पंधरा तुम्हाला हव्या तेवढ्या प्लेट बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे टेस्टमध्येही कुठलाही फरक पडत नाही. आपण गाड्यावरती खातो तशीच आपल्याला टेस्ट मिळते. घरी आपण बटाट्याचं वगैरे बॅटर बनवतो ते बॅटर हे अगदी ताजं ताजं असतं, कारण पाणीपुरीवाले जे बॅटर बनवून आणतात ते दुपारी किंवा सकाळी कधीतरी बनवलेलं असतं. पुरेही कधी तळलेले असतात आणि कोणत्या तेलामध्ये तळलेले असतात हेही आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे हा एक हेल्दी आणि पैसे वाचवणारी ही एक पद्धत आहे. आवडली तर नक्की याप्रमाणे ट्राय करून पहा. तुमचे एका महिन्यामध्ये किती किती पैसे वाचले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी साधी सिंपल अशी आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपण रेडीमेड पाणी आणतो ते पाणी घरी करायचं म्हटलं तर आपल्याला ते एवढं काही जमत नाही, त्याची जी टेस्ट आहे ती आपल्याला येत नाही. पण आपण जर नुसतं पाणी बाहेरून आणलं तर एवढा काही फरक पडत नाही. छानपैकी आपल्याला जी टेस्ट हवी आहे तीच टेस्ट येते. अगदी दहा रुपयामध्ये हे शेव पण भरपूर देतात. अर्धी शेव तर तशी शिल्लक राहिली होती, ती मी एका डब्यामध्ये भरून ठेवली. नेक्स्ट टाईम ती उपयोगात आणता येते. तुमच्याकडेही पाणीपुरीबद्दल काही नवीन आयडिया असेल तर कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.